तब्बल छप्पन्न वर्षांनंतर चार भारतीय जवानांचे अवशेष सापडून आलेले आहेत. himachal प्रदेशातील रोहतांग खिंडीमध्ये हे मृतदेहांचे अवशेष सापडल्याचं कळतंय. डोगरा स्काउट्स आणि तिरंगा पर्वतीय बचाव पथकांच्या संयुक्त मोहिमेअंती हे अवशेष बाहेर काढण्यात आले. सात फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्टला भारतीय हवाई दलाचं विमान दिब्रुगडहून लेहकडे निघालं होतं आणि तेव्हा विमान क्रॅश झालेलं. त्या विमानात एकशे दोन सैनिक होते आणि तब्बल छप्पन्न वर्षांनंतर आता चार भारतीय जवानांचे अवशेष इथं रोहतांग खिंडीमध्ये सापडलेले आहेत. डोगरा स्काउट्स आणि आणखी एका पथकाच्या मदतीनं हे अवशेष आता सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलेले आहेत. himachal प्रदेशच्या रोहतांग खिंडीमध्ये हे प्लेन क्रॅश झालं होतं, तेव्हाचे हे अवशेष आहेत. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, काय पुढचे तपशील आहेत या सगळ्या प्रकरणातले?
फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्टला भारतीय हवाई दलाचं ए एन ट्वेल्व हे विमान दिब्रुगडहून लेहला जात असताना रोहतांग खिंडीत कोसळलं होतं.
हम्म.
त्यामध्ये एकशे दोन जवानांचा बेपत्ता झाले होते, ते शहीद झाल्याचं जाहीर करण्यात आलं होतं.
हम्म.
त्यानंतर दोन हजार एकोणीसला पाच मृतदेह सापडले होते.
हम्म.
दोन हजार तेराला देखील विशेष मोहीम राबवण्यात आली होती.
जी.
मात्र दोन हजार तीनला या विमानाचे जे अवशेष होते ते सापडले होते. डोगरा स्काउट्सने दोन हजार पाच, दोन हजार सहा, दोन हजार तीन, दोन हजार एकोणीसला शोध मोहिमा राबवल्या होत्या.
हम्म.
दोन हजार एकोणीस पर्यंत पाच मृतदेह सापडले होते आणि सप्टेंबर मध्ये आता चार मृतदेह सापडलेले आहेत. तर एकंदरीत पाहता जवानांचे मृतदेह सापडलेले असलेले आहेत.
जी, निश्चित. हम्म.
आता हे नक्की कोणत्या जवानाचे आहेत आणि एकोणीसशे छप्पन्न छप्पन्न वर्षानंतरची घटना सापडल्यामुळं आता ते मृतदेह नक्की कोणत्या जवानांचे आहेत ते शोध मोहीम घेतली.
हम्म. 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 जी, निश्चित हे शोधलं पुढे जाईलच. धन्यवाद शिवाजी दिलेल्या माहितीसाठी.